पुण्याला जावं लागलं. आणि आज ओबीसी बांधवांना सांगतो, खरोखर अन्याय काय होतो तर आज आपल्या कुणाला ओबीसीला ऍक्च्युली तिथं जागा मिळणार आहे का आज प्रत्येकाकडं? हा आपल्या
शिवाजीराव खेडकर, रामजी अंधारे, राजेंद्र बनसोडे, केशव खेडकर, पैठणीतून आलेले चंद्रकांत.
त्याच्यातलं एक उदाहरण दिलेलं आहे मी आता. आताच आमच्या आंतरवाली सराटीचं उदाहरण घ्या, पोलीस पाटलाची भरती झाली तिथे, तिथं तिथं ओबीसीचा पोलीस पाटील झाला, त्याची कास्ट व्हॅलिडिटी न झालेला असतानाही नवीन जे आर नंतर भरण्यात आलेला आहे. हा खरा ओबीसीवर अन्याय आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्व
तुम्हाला पाय चाटायचे असले त्या नेत्यासोबत असला तर मला वाटतं आम्ही शंभर टक्के या महाराष्ट्रातला ओबीसी तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही. गेले अनेक दिवस झालं हाके सर महाराष्ट्रभर सगळे.
Weaker section, reservation for economically weaker section, मग त्याबद्दल का कोणी बोलत नाही?
मला या कार्यक्रमात प्रास्ताविकाची संधी दिली. सूत्रसंचालनाची जबाबदारी आदरणीय रामजी अंधारे यांनी दिली, त्याबद्दल.
आणि तुम्ही काय म्हणला, मागतकरी जमात. असंच म्हणले होते का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला राज्यकर्ती जमात म्हणलं पाहिजे? कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत प्राप्त करून दिली. टाटा बिर्ला अंबानीच्या मताला जेवढी किंमत, तेवढीच गावगाड्यामध्ये ऊसतोड मजुराच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत, दीनदलिताच्या कष्टकऱ्याच्या पालामधल्या माणसाच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत. बरोबर आहे का? विखे पाटलांनी बटन दाबलं की दहा मतं पडते ती, आणि तुम्ही इथं बसलेल्या एखाद्या माणसानं बटन दाबलं की एक मत पडतं, असं काय आहे का? नाही ना. तुम्हाला आम्हाला मताची किंमत कळली पाहिजे. आज बोधेगावमध्ये एवढी मंडळी जमलेली आहेत, खूप वेळ झाला सभा चालू आहे, तुम्ही खूप वेळ झाला इथं बसलेले आहेत याचंही आम्हाला भान आहे, पण तुम्ही इथं सगळे आलेले आहात. तुम्हाला आता जाती जातीमध्ये भांडून चालणार नाही, तर जाती जातीची युती करावी लागेल आणि राजकारणाची आणि समाजकारणाची शेती करावी लागेल. करावी लागेल का नाही करावी लागेल? बरोबर आहे का बाबांनो? या महाराष्ट्रामध्ये आता सत्ताधारी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. अरे भरपूर झाले आर्थिक नियोजन तुमचे. समृद्धी महामार्ग झाला हजारो कोटी रुपये, कोस्टल रोड पूर्ण झाला हजारो कोटी रुपये, पुणे मुंबई हायवे पूर्ण झाला हजारो कोटी रुपये, कारखाने उभे राहिले हजारो कोटी रुपये. झालं पाहिजे ना, हे सगळं झालं पाहिजे, बरोबर आहे का? महामार्ग झाला पाहिजे चव्हाण सर, झाला पाहिजे महामार्ग, आव्हाड साहेब झाला पाहिजे की नाही? रस्ता झाला पाहिजे, कारखाने उभे राहिले पाहिजे.
वरळी सी लिंक पूर्ण झाला पाहिजे, झाला पाहिजे की नाही? पण एखाद्या गोरगरिबाच्या शेतकऱ्याचं, भटक्या विमुक्ताचं, ओबीसीचं पोरग जिल्ह्याच्या ठिकाणी शिकायला पाहिजे का नाही शिकायला पाहिजे? शिकलं पाहिजे की नाही? ओबीसीची संख्या किती महाराष्ट्रात? देशभरामध्ये किती ओबीसीची संख्या किती सांगा तुम्ही, हात वर करून सांगा. अरे सत्तर टक्क्यापेक्षा कमी नाही, लिहून घ्या माझ्याकडून कुणीतरी. बिहारची सोशो इकॉनॉमिकल सर्वे झाला, आत्ताच झाला. किती आहे बिहारमध्ये ओबीसीची संख्या? किती टक्के आहे? महाराष्ट्रामध्ये साठ टक्क्याच्या खाली एक टक्का जरी ओबीसीची संख्या आली तर आम्ही राजकारण समाजकारण बंद करू. मग एस सी बांधव, मग एस टी बांधव, मग माझ्या मुस्लिम समाजामधली सगळी माणसं, गाव गड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशी, नाभी, सुतार, लोहार, वडार, बेलदार, माझ्या मुस्लिम समाजामधला छप्परबंद, कासार, तेली, तांबोळी, बागवान, अरे ही मंडळी कोण आहेत? तुमच्याबद्दल कोण बोलणार? आता इथं अरुण जाधव नावाचा इथे एक कोलाटी समाजाचं त्यांनीच सांगितलं, कोलाटी समाजाचं एक पोरग इथं बसलंय, त्याला संविधान कळलंय, त्याला बाबासाहेबांचं मानवतेचं तत्व कळलंय, रिझर्वेशन पॉलिसी कळली, सामाजिक न्याय कळलाय. त्या पोराला वाटतंय मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जायचंय. काय वाटतंय अरुण जाधवला? मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून जायचंय. पण तशी परिस्थिती कोलाट्याच्या पोराला निवडणूक लढण्याची आणि लढायला उभं राहिलंच तर इथला कुठलाही पक्ष त्याला तिकीट देणार नाही. तिकीट दिलं तर तो निवडून येणार नाही, आणि निवडून नाही आला तर माझ्या भटक्या विमुक्त जातीच्या पोरांची समस्या काय आहे, त्यांच्या माणसांची समस्या काय आहे, हे महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहाला कळणार नाही.